नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, पतीचा आनंद त्यांच्या पोटात असतो असं म्हणतात. म्हणजे पत्नीने पतीला चांगलं चुंगलं खाऊ घालावं जेणेकरून तो आनंदी होतो असं सांगितलं जातं. पण चाणक्य नीतीत मात्र पतीला खुश करण्यासाठी वेगळाच मार्ग सांगितला आहे. आचार्य चाणक्य यांनी आपल्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आयुष्यात महत्त्वाच्या ठरल्या आहेत. त्यांनी धन, यश, मैत्री, शत्रुता, वैवाहिक आयुष्याबाबतही काही सल्ले दिले आहेत. आचार्य चाणक्य यांनी बायको कशी असावी, कशी पत्नी मिळाल्याने संसार सुखाचा असतो हे सांगितलं आहे. त्यांनी सांगितल्यानुसार ज्या महिलेमध्ये तीन गुण असतात ती स्वतः नशीबवान असतेच, पण सोबतच पतीसाठीही भाग्यशाली असते. तिचा नवरा कायम खुश राहतो. विनम्रता. महिलेने नेहमी विनम्र आणि दयाळू असायला हवं. अशा स्वभावाची महिला कुटुंबाला एकत्र बांधून ठेवते, तसंच आपल्या कुटुंबाच्या चांगल्याचाच विचार करते. धर्माचं पालन. चाणक्य यांच्या मते महिलेने नेहमी आपल्या धर्माचं पालन करावं. अशी महिला नेहमी चांगले कर्म करत असते. ती आपल्या मुलांना संस्कारी बनवते. अशी महिला फक्त आपल्या कुटुंबाचंच नाही तर कित्येक पिढ्यांचं कल्याण करते. धनाची बचत. आचार्य चाणक्य सांगता महिला धन बचत करणारी असावी. ज्या व्यक्तींच्या पत्नीला पैशांची बचत करण्याची सवय असते ती व्यक्ती सहजरित्या वाईट काळाला तोंड देते. जर पती पत्नी दोघांनीही एकमेकांशी जुळवून घेण्याचे दृढ वचनबद्ध केले तर त्यांना तोडगा सापडेल. जर एक आग्रही असेल तर दुसऱ्याला होकार देऊन जुळवून घ्यावे लागते. जर तुम्ही जुळवून घेतले नाही तर तुम्ही वेडे होऊ शकता. तुम्हाला इतरांना त्रास दिला म्हणून तुम्हाला इतकी चिंता सहन करावी लागते. जर तुम्ही कुत्र्याला एकदा, दोनदा किंवा अगदी तीनदा भडकावले तरीही तो तुमच्याकडे लक्ष देईल, पण जर तुम्हाला त्याला त्रास देत राहिला तर तो तुम्हाला चावेल. कुत्रासुद्धा तुम्हाला वाईट माणूस समजेल हे समजून घेण्यासारखे आहे. कोणालाही भडकावू नका, सर्वत्र समायोजित करा. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.